उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
सर्वप्रथम आपल्या या जळगाव जिल्हा प्रशासन व सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे आपल्या या जळगाव जिल्ह्यामध्ये दिनांक 28 फेब्रुवारी 2024 ते दिनांक 3 मार्च 2024 या 5 दिवसीय याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन करते समयी आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये आपले राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी फेब्रुवारी 2023 रोजी आपलं महाराष्ट्र राज्याचं जे राज्यगीत आहे जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत म्हणून आपल्याला मान्यता देण्यात आली 2023 साली फेब्रुवारी महिन्यामध्ये. तर याचा नियम असा आहे की जेव्हा तुम्ही काही शासकीय कार्यक्रम करत असताना, सांस्कृतिक कार्यक्रम करत असताना तुम्हाला हे राज्यगीत म्हणणं बंधनकारक आहे. तरी दिनांक 28 फेब्रुवारी 2023 रोजी आपल्या या जळगाव जिल्ह्यातील जळगाव शहरामध्ये पोलीस कवायत मैदानावर आपला कार्यक्रमाचं आयोजन होतं व त्याचं उद्घाटन करते समयी आपल्या या जळगाव लोकसभेचे खासदार सन्माननीय उन्मेषदादा पाटील तिथे उद्घाटनाला आले होते. त्याचप्रमाणे तिथे आपल्या जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जळगाव जिल्ह्याचे SP Reddy साहेब हे तिथे उपस्थित होते व त्यांनी सूचना केल्या, कलेक्टर साहेबांनी सूचना केल्या, जी त्यांची टेक्निकल टीम होती ज्यांनी आयोजकत्व तिथे स्वीकारलेलं आहे त्यांना सूचना केला की तुम्ही राज्यगीत वाजवा. पण तिथे जे पब्लिक होती 5 ते 10 मिनटं तिथे पब्लिक उभी होती. सन्मान्य हे जे खासदार महोदय सुद्धा तिथे उभे होते, नंतर कलेक्टर साहेब उभे होते, जिल्हा पोलीस अधीक्षक हे सुद्धा उभे होते, पण राज्यगीत कधी वाजलंच नाही. याचा अर्थ काय की तुम्ही महाराष्ट्र राज्याचा, महाराष्ट्र राज्यातील सर्व जनतेचा तुम्ही अपमान करत आहेत. तर या निमित्तानं आम्ही सर्वप्रथम या गोष्टीचा तीव्र शब्दामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे प्रत्येक शिवसैनिक इथे निषेध व्यक्त करतो. राहिली गोष्ट दुसरी, जर राज्यगीत तिथे वाजवलं गेलं नसेल तर या महाराष्ट्र राज्याचे जे प्रथम देशामध्ये प्रथम 7वा ज्यांचा नंबर लागतो लोकसभेमध्ये उन्मेषदादा पाटील यांचा नंबर लागतो. मग मला उन्मेषदादा पाटलांना सांगायचं आहे, तुम्ही महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करतात, तुम्ही उद्घाटनाला तिथे येतात, मग तुम्हाला राज्यगीत पाठ नाही का? महाराष्ट्र राज्याचं राज्यगीत पाठ नाही का? याचा अर्थ तुम्ही फक्त तुमच्या डोक्यामध्ये फक्त सत्ताची हवा गेलेली आहे. त्या दिवशी म्हणजे कालच्या दिवशी प्रवीण दरेकर तुमचे साहेब तिथे आलेले होते जळगावमध्ये, काय समीक्षा केली की बा आपण लोकसभेचं तिकीट कोणाला देऊ याच्यावर तुम्ही चर्चा केली, पण महाराष्ट्र राज्यगीताचा अपमान झाला, सर्व समस्त जनतेचा अपमान झाला, त्याच्यावर तुम्ही चक्कार शब्द काढायला तयार नाही. या निमित्तानं आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत. हे जी सर्व घटना जो क्रम आहे, हा जो कार्यक्रम आहे, ज्या सर्व गोष्टीमध्ये श्रेय घेतात सांस्कृतिक कार्यमंत्री या महाराष्ट्र राज्याचे सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी या घटनेची जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि यांनी समस्त महाराष्ट्र राज्यातील जनतेची माफी मागायला पाहिजे, अशी आमची इथे मागणी आहे. त्याचप्रमाणे उन्मेषदादा पाटील यांनी सुद्धा माफी मागायला पाहिजे. जर यांनी या 2 ते 3 दिवसामध्ये माफी नाही मागितली तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन इथे छेडण्यात येईल, असं मी आपणास आपल्यामार्फत इथे ग्वाही देतो.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.